बापदादी इस्टेटवर नाही करत, स्वतः कमवतो आणि स्वतः हवा मारतो आणि हवा करू आम्ही अजून तर अभी तो शुरुआत है, आगे आगे देखो होता है क्या. जलने वालों, तुम्हारी दुआ हमको लगेगी.
काही लोकांना असं वाटतं आम्ही व्हिडिओ करतो म्हणजे आम्ही रिकाम टेकडे, पण आम्ही तसं काय रिकाम टेकडे वगैरे नाही. मी आता जस्ट कामावर आले, कामावर नेऊन व्हिडिओ करायला वेळ वेळ भेटत नाही, पण मग वेळ काढून व्हिडिओ करतो. तर हे जे लोक आहेत ना नावं ठेवणारे, तर हे असेच कायमस्वरूपी नावं ठेवत असतात. प्लीज मी त्यांना सांगते की तुम्ही काही करत नाही ना तर दुसऱ्याचं पाऊल ओढायचा प्रयत्न नका करत जाऊ अशा लोकांना. हॅलो फ्रेंड, कसे आहात सगळे? तर सगळे चांगलेच असाल. ज्योत्स्ना युट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि एक छान अशी कमेंट करा. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल माझा अवतार आज कसं झालेला आहे. तर मी आता जस्ट जॉबवरनं आले, खूप अवतार खराब झाला माझा. दिवसभर खूप थकवा आलेला होता मला आज. <coughs> थोडंसं काम होतं आणि थंडीने पूर्ण एकदम थंडी पडलेली इकडं. खूप खोकला पण येतोय मला थंडीचा. रोज गरम पाणी पण पिते, पण काही फरक नाही. तर आजचं व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे मी तुम्हाला दाखव, जे माझ्या चॅनलवर नवीन लोक येतात त्यांचं खरंच मनापासून स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. तर आम्ही आता म्हणजे हळूहळू शून्यातनं विश्व निर्माण करायचा प्रयत्न करतोय. पण मग कसं माहितीये का, लोकांना चांगलं बघू वाटत नाही व्हिडिओमध्ये. काही लोकांना असं वाटतं आम्ही व्हिडिओ करतो म्हणजे आम्ही रिकाम टेकडे, पण आम्ही तसं काय रिकाम टेकडे वगैरे नाही. मी आता जस्ट कामावर आले, कामावर नेऊन व्हिडिओ करायला वेळ वेळ भेटत नाही, पण मग वेळ काढून व्हिडिओ करतो. तर हे जे लोक आहेत ना नावं ठेवणारे, तर हे असेच कायमस्वरूपी नावं ठेवत असतात. प्लीज मी त्यांना सांगते की तुम्ही काही करत नाही ना तर दुसऱ्याचं पाऊल ओढायचा प्रयत्न नका करत जाऊ अशा लोकांना. आम्ही व्हिडिओ करतो याचा अर्थ असं नाही की आम्ही रिकाम टेकडे. आम्हाला माहिती आहे आम्ही व्हिडिओ कसे करतो आणि कसे नाही. तर तुम्हालाही करायचे असेल तर तुम्हीही करा, तुम्ही का जळता आमच्यावर? तर असे लोक असतात मित्रांनो दुसऱ्याच्या पायाला खेचणारे. तर हे तर काही करत नाहीत स्वतः आणि दुसऱ्याला काही करू देत नाहीत आणि वरून दुसऱ्याचा पाय ओढायचा प्रयत्न करतात. तर मी जे लोक नावं ठेवतात त्यांना बोलले, गैरसमज करून घेऊ नका, दुसऱ्यांना नाही बोलले. जे खरंच जे आमचे खरंच फॅन फॅन लोक आहे ना, तर ते नाही आम्हाला नावं ठेवणार. त्यांना माहिती आहे, कारण की ते पहिले पण माझे व्हिडिओ होते युट्यूबवर, पण मी काही कारणांमुळे मला जमलं नाही डेली व्हिडिओ टाकायला, त्याच्यामुळे मी ते व्हिडिओ डिलीट मारलेले होते. तर हे जे काही लोक आहे ना मित्रांनो, नावं ठेवतात, अं, ह्यांना काही कामच नाहीये, हे रिकाम टेकडेच आहे, तर तसं नाहीये. काम हे सगळ्यांच्या मागं असतात, वेळ काढून करावं लागतं सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो, जेवढं लवकर जमेल तेवढे लवकर तुम्ही पण सोशल मीडियावर या, कारण की सोशल मीडिया हे एकच माध्यम आहे ज्यातनं आपल्याला काहीतरी होऊ शकतं आपलं. तर केलाय छोटासा प्रयत्न. अं, बोलण्याचा. तर नक्की मी कोणालाही वाईट नाही बोललेली, प्लीज कोणी वाईट वाटून घेऊ नका. तर <coughs> जे लोक नावं ठेवतात मी त्यांनाच बोलली. <coughs> आणि मित्रांनो, माझे जे मिस्टर ते अजून आले नाही कामावर आणि लोक असं बोलतात की रिकाम टेकडे, ह्यांना काही काम नाही, ह्यां असेच व्हिडिओ करतात, तसेच व्हिडिओ करतात. आम्ही व्हिडिओ करतो, तुम्हीही करा व्हिडिओ. आम्ही काय तुमच्या घरी येतोय की तुम्ही व्हिडिओ नका करू म्हणून? हे त्या लोकांसाठी, ज्या लोक आम्हाला नावं ठेवतात त्या लोकांसाठी आहे. मानून घेऊ नका. कोणालाही मी वाईट शब्द नाही बोललेली आहे. बस फक्त माझा सांगण्याचा प्रयत्न एवढाच आहे की तुम्ही ना दुसऱ्यांच्या पायाला ओढण्याचा प्रयत्न नका करत जाऊ, एवढंच माझं म्हणणं असतं, बाकी काही नाही.
आज खूप लेट झाला हो.
हम्म.
<laughs> बघा यांची तर हवाच आहे मस्त घरी आल्या आल्या. <laughs> तर का हो, जे लोक आपल्याला बोलतात की तुम्ही खूप रिकाम टेकडे व्हिडिओ वगैरे काढतात, खरंच तुम्हाला असं वाटतं का आपण रिकाम टेकडे?
काय करते? हम्म. हम्म. म्हणजे काय झालं, बोलल्या बोलणार लय बोलल्या बोलणारे लोक काही म्हणतील, हा काही नावं ठेवतील, त्यांचं काय आहे?
हा ना, काय पण नावं ठेवतात पानचटे, रिकामेच आहे हेच आहे.
ते काय कामाच्या पोटचे झाले का इथं? आपली फजिती आपल्याला माहित राहते.
तर हे आलेले आहे, बघू शकता तुम्ही, पावणे नऊ वाजता, आता वाजलेले पावणे नऊ. सॉक्स वगैरे काढताय, फ्रेश व्हा मस्तपैकी, तुम्हाला चहा ठेवते.
हम्म.
तर मित्रांनो, तर हे बघताय बेड कसा आवरलाय, करायचंय अजून पावणे नऊ वाजता.
तू झाली का चहा पाणी?
लोक आपल्याला बोलता आपण रिकाम टेकडे व्हिडिओ करतो.
अरे काय तू कामात आवरत बसली का? काम
बघा आत्ता कपडे धुतलेले मी. लोकांकडे लक्ष नाही द्यायचं असं
लोक स्वतःच ठेवता वाकून, दुसरं बघता वाकून, असे लोक आहे.
नाही, स्वतःच ठेवता झाकून आणि दुसऱ्याचं बघता वाकून, अशी गंमत आहे ती.
हम्म. वाकून, हा मी उलट बोललो का?
तुम्ही उलट बोलले.
स्वतःच ठेवता झाकून, दुसऱ्याचं बघता वाकून, असे झोपून बघता वाकून नाही, झोपून झोपून डायरेक्ट.
असे लोक आहे, झोपून बघता आणि वरून नावं ठेवता तुमची लय हवा आहे. एकदा या आमच्या आमची हवा कळेल तुम्हाला.
हो, आम्ही हवा आमच्या स्वतःच्या जीवावर हवा करतो, आज कोणाच्या बापदाची इस्टेटवर नाही करत. स्वतः कमवतो आणि स्वतः हवा मारतो आणि हवा करू आम्ही अजून तर अभी तो शुरुआत है, आगे आगे देखो होता है क्या. जलने वालों तुम्हारी दुआ हमको लगेगी, और जलो और जलो.
हे लय भारी बोलले, मला पण लय आवडलं.
अजून तर हवा अजून भरपूर करायचंय. काय बोलून दाखवायचं नाही, करून दाखवायचं.
हा ना,
जे आम्हाला बोलले, आम्हाला भरपूर जण बोललेले, घरचे दारचे पासून सगळे, नाते गोते पासून सगळे बोलता आम्हाला पाठीमागे.
सगळेच बोलले, जाऊ दे
आम्हाला माहिती कोण काय आम्हाला बोलत,
जाऊ दे. तोंडात पे धुवा पहिले.
सगळं माहिती आहे. बरं मला तू फर्स्ट क्लास चहा ठेव.
आता मी मस्तपैकी चहा ठेवते.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मला राग मानू नका, कारण की आम्ही जे आम्हाला नाव ठेवतात त्यांना बोललोय, प्रत्येकाला नाही बोललोय. त्यामुळे आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. तर आणि.